मार्ग फाउंडेशनच्या वतीने लढा सोलापूर विकासाचा या अभियानांतर्गत जनजागृती आणि प्रबोधनपर उपक्रम राबवण्यात येणार आहे.
मार्ग फाउंडेशन सोलापूरच्या वतीनं लढा सोलापूर विकासाचा या अभियानाद्वारे सोलापूर शहर व जिल्ह्यातील सद्यस्थिती, वास्तव व्यथा, दशा आणि दिशा तसंच सामाजिक, राजकीय यांच्यासारख्या निगडीत अनेक महत्त्वाच्या विषयावर मार्ग फाउंडेशनची पुढील वाटचाल, दिशा व भूमिका स्पष्ट करणार आहोत, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
बिझनेस करत असताना आपल्या मनामध्ये एक नेहमी एक जागा माझी राहिली किंवा आपण समाजाचं काही मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून समाजाची काही कामं करता येईल का, तर त्याच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आपण काम करतो आणि महाराष्ट्रामध्ये फोकसली आपण सोलापूर जिल्हा केला, कारण माझं होम टाऊन आहे आणि होम टाऊन असल्यामुळे आपण सोलापूर जिल्हा जास्त फोकस केला. गेल्या पाच सहा वर्षामध्ये काम करत असताना बेसिक आपण लास्ट एक सहा महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती सरोवर हॉटेलला, त्यावेळेस मी काही माझ्या भूमिका स्पष्ट केल्या होत्या. त्याच्यामध्ये आम्ही आता पूर्ण जिल्ह्याभर फिरत असताना सोलापूरच्या विकासासंदर्भात सोलापूरचा विकास कशा गोष्टीमुळे राहिलेला आहे ह्या गोष्टी काय निदर्शनात आल्या. निदर्शनात आल्यानंतर मार्ग फाउंडेशनच्या टीममध्ये अंदाजे साधारण हजारपेक्षा जास्त कार्यकर्ते आता आहेत, पण तो जो आता सोलापूरच्या ज्या समस्या आहेत ते हजारे कार्यकर्त्याकडून सुटण्यासारख्या नाही आहेत. ज्या सोलापूरच्या समस्या आहेत ते सोलापूरच्या समस्या हे सोलापूरच्या सोलापूरकरांनीच एक लढा म्हणून उभा राहावा.
या पत्रकार परिषदेस संतोष पवार, आशिफ यत्नाळ, संतोष राठोड, अमर कांबळे, श्रद्धा गायकवाड, बाबासाहेब माने तसंच फाउंडेशनचे पदाधिकारी आणि सदस्यजण उपस्थित होते.